माझ्या इकडे एक सोसायटी मध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे अख्खा रात्र ओरडत असतो जागतिक हो आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय त्याचा असा समज झालाय हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय अरे त्यांच्या जीवावर नाही हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेली आहे बाजूला मालक बसलेला ना बाजूला मालक बसलेला आणि आमदार दानवेंचं पद ऑगस्टला तर मला विरोधी पक्षनेता बनवा आणि उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिवाय द्या एकनाथ शिंदेना शिवाय द्या तर लगेच उद्धव ठाकरे पद देतात मेरिट वर पद मिळत नाही राणेंना शिवाय द्या एकनाथ शिंदेना शिवाय द्या कधी राज ठाकरेंना शिवाय लगेच उद्धव ठाकरे पदरात पद टाकतात हे ह्या त्यांच्या या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे